भाऊ, आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत तुम्ही उमेदवारी अर्ज सर्वांचे दाखल केले. त्यानिमित्त तुम्ही भोरमध्ये शिरकाव केलाय. 3 तारखेला जनता कौल देईल का?
देईल ना, नक्कीच देईल. जे काय चांगलं काम करतील त्यांच्या मागे जनता राहणार आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे, आमच्या कामाची पावती जनता आम्हाला देईल.
राष्ट्रवादी सोबत कोण कोण पक्ष आहे त्यावेळेस?
आमच्या का आता आम्ही आत्ता फॉर्म जनतेचे वेगळे भरलेत, पण आमच्याकडे तुतारी आम्ही वाली मंडळी आहेत, ते आमच्याबरोबर आहे. शिवसेनासुद्धा आमच्याबरोबर आहे.
शिवसेना दोन्ही गट म्हणजे स्थानिक पातळीवर दोन्ही राष्ट्रवादीची युती झाली असं म्हणायचं का?
हो.
नगराध्यक्षपदासाठी किती अर्ज भरले?
नाही, एकच आमचा अर्ज आहे. दोन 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 आहेत.
कोण उमेदवार असणार?
ऋषभ आवारे आणि रामचंद्र नाना आवारे.
स्थानिक पातळीवर कोण कोणाची युती होईल? फायनल किती कोण कोणाची युती होईल? राष्ट्रवादीसोबत कोण कोण पक्षासोबत लढतील?
आता आम्ही उद्या आमचं छाननी आहे आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व डिटेल देऊ. आता लगेच काय आम्ही बोलू शकत नाही, परंतु आमची चर्चा सकारात्मक चालू आहे. आम्ही भाजप सोडून नवीन भाजपा जेवढे येतील त्यांना घेऊन पुढे जाणार आहे.